नमस्ते विद्यार्थ्यांनो, आपण यापूर्वी 70 प्रश्न सोडवलेले आहेत. आज आपण 71 पासून 75 पर्यंतचे 5 प्रश्न पाहूयात. चला तर पाहूया. 90चे किती टक्के म्हणजे 27. आपल्याला पर्याय पण दिलेले आहेत, तुम्ही स्वतः सोडवून बघा अगोदर आणि उत्तर पाठवण्याचा प्रयत्न करा. चला हे बघा, 90चे किती टक्के म्हणजे 27 असं म्हटलंय. आपण चा ची चे म्हणजे गुणाकार समजतो. 90 चे म्हणजे गुणाकार. किती टक्के माहीत आहे का आपल्याला? नाही. मग एक्स टक्के हे किती होतात? बरोबर 27. लक्षात आलं? बघा, आपल्याला माहीत नाही किती टक्के, म्हणून आपण एक्स टक्के घेतलं. आता टक्के कुठला पण टक्के, किती पण टक्के असेल तर तो एक अपूर्णांक असतो. समजा 5% तर काय असतो? 5 अंश छेद 100. मग या ठिकाणी पण 90 गुणिले एक्स टक्के म्हणजे काय होणार आहे? एक्स अंश छेद 100, एक्स अंश छेद 100. मग बघा बरं, बरोबर 27. आता काय करावं लागेल आपल्याला? हे 90 गुणतोय तर उजवीकडे गेल्यानंतर भागाकाराच्या स्वरूपात जाणार आणि 100 भागाकाराच्या स्वरूपात आहे, गुणाकाराच्या स्वरूपात जाणार. म्हणजे काय, एक्स बरोबर हे 27 तसंच हे 100 भागत होतं या बाजूला तर गुणाकाराच्या रूपात जाणार आणि 90 गुणत होतं तर भागाकाराच्या रूपात जाणार. आलं लक्षात? आता बघा मग, म्हणून एक्स बरोबर हे 0 हे 0 आणि 9 न 27ला भाग जातो, 9 1 9, 9 त्रिक 27. मग काय येणार आहे उत्तर? 10 त्रिक 30. म्हणजे एक्स बरोबर काय आलं? 30, म्हणजे 30%. कुठं आहे पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक 4. आलं लक्षात? ओके. यानंतर पाहूया 72वा प्रश्न. बघा, रुपये 1850 मुदलाच्या 14% दराने 4 वर्षे व 7 वर्षे या मुदतीने तयार होणाऱ्या वेगवेगळ्या रासमध्ये कितीचा फरक होईल? आणि ऑप्शन येत आहेत, तुम्ही सोडवून बघा. हे बघा, हे उदाहरण सोडवताना नीट लक्षात घ्या. आपल्याला मुद्दल दिलेला आहे, मुद्दल तर दिलेलाच आहे. मुद्दल किती दिलेला आहे बघा, मुद्दल आहे 1850 रुपये. दर पण माहीत आहे, दर आहे 14%. आणि मुदत मात्र काय आहे? दोन प्रकारची मुदत दिलेली आहे. मुदत एक आहे 4 वर्ष आणि दुसरी मुदत पण काय आहे, आणखी एक मुदत दिलेली 7 वर्ष.
7 वर्ष. आता हे जर उदाहरण तुम्ही सोडवायला तर कसं सोडवाल माहिती आहे का? अगोदर या मुद्दलाचं 4 वर्षाची व्याज काढणार, पुन्हा रास बनवणार, त्यानंतर 7 वर्षाचे व्याज काढून रास बनवणार आणि नंतर त्यातील वजाबाकी करणार. मग याला खूप वेळ जाणार आहे, याला खूप वेळ जाणार आहे. तर शॉर्ट ट्रिक्समध्ये किंवा सोप्या पद्धतीने आपण कसं सोडवू शकतो? तर बघा, रास म्हटलंय, रासमध्ये फरक, रासमध्ये फरक म्हणल्यावर 7 वर्षाची रास काढल्यानंतर त्यामध्ये मुद्दल असणारच आहे, त्यामध्ये मुद्दल असणारच आहे. आणि 7 वर्षाची पण काढली, 4 वर्षाची, दोन्हीमध्ये मुद्दल असणार आहे. फरक पडणार आहे तो फक्त कशाचा? व्याजाचा. फरक पडणार आहे तो कशाचा? व्याजाचा. व्याजच वाढेल, मुद्दल तर तसंच राहणार आहे. म्हणजे जेव्हा आपण 2 वर्षे दोन्ही प्रकारची रास काढू तेव्हा व्याजातलाच फरक असेल. पण व्याजातला फरक पण मग तुम्ही म्हणाल सर अगोदर मी 4 वर्षाचं व्याज काढतो, त्यानंतर 7 वर्षाचं व्याज काढतो आणि नंतर वजाबाकी करतो. पण मी त्याच्यापेक्षा सोपं सांगेल की ह्या 7 वर्षातून 3 वर्षे वजाच करून टाका ना डायरेक्टली, सॉरी 4 वर्षे वजा केलं, मग 7 मधून जर मी 4 वजा केलं तर राहिलं किती? 3 वर्षे. म्हणजे व्याजातला फरक किती वर्षाचा राहणार आहे? 3 वर्षाचा. डायरेक्टच 3 वर्षाच व्याज काढून टाका, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. आता बघा, म्हणून 3 वर्षाचे व्याज म्हणजेच तो फरक असणार आहे, बरोबर काय आहे? मुद्दल. सूत्र आपलं मुद्दल 1850 गुणिले दर, दर तर सेमच आहे 14%, 14 गुणिले मुदत. आता मुदत तुम्ही 7 पण नका घेऊ आणि 4 पण नका घेऊ, का? कारण फरक कितीचा आहे? 3 वर्षाचा. मग 3 वर्षाचं व्याज म्हणजेच फरक असणार आहे, म्हणून 3च घ्या. लक्षात आलं? मी इथं पण 3च लिहिलंय पहा. छेद सूत्रातलं 100, हे 0 हे 0, 5 न भाग जाईल, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 3 उरले 5 7 35, 2 न इथं भाग जाईल, बे एक बे बे सत्ती 14. आता सोडूयात आपण 37 गुणिले 7 गुणिले 3, 7 सत्ती 49, हातचाले 4, 7 त्रिक 21 आणि 4 25 गुणिले 3, 3 नव्हे 27, हातचाले 2, 3 5 15 आणि 2 17, हातचाला 1, 3 2 6 आणि 1 7. काय आलं?
पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आलं. हे बघा, तुम्ही जर अगोदर 4 वर्षाचं व्याज काढलं असतं का, तर हे बघा हे येत होतं. नीट लक्षात घ्या. जर तुम्ही 7 वर्षाचं व्याज काढलं असतं का, हे येत होतं. आणि पुन्हा ह्याच्यापैकी तुम्ही कुठलं तर उत्तर चुकीनं लिहिलं असतं पटकन, मग याच्यातून हे वजा करावं लागेल, तेव्हा हे येणार आहे. बघा, असं फसवलं जातं, वेळ वाचतो आपला, म्हणून अशा पद्धतीनं उदाहरण सोडवा. लक्षात आलं? यानंतर पहा 73वा प्रश्न. एका पेटीत 2 डझन सफरचंद, पेटी पेटी म्हणजे बॉक्स समजा, याच्यामध्ये किती डझन आहेत सफरचंद? 2 डझन. याप्रमाणे 375 पेट्यातील एकूण सफरचंद किती? आपल्याला माहित आहे 2 डझन म्हणजे किती? 1 डझन म्हणजे 12. मग 2 डझन म्हणजे काय होणार आहे? 2 डझन म्हणजे 24. 24 कुठल्या पण 24 वस्तू, बरोबर? 2 डझन म्हणजे 24, म्हणजे एका पेटीत 24 सफरचंद आहेत, बरोबर? किती? 24 सफरचंद आहे. याप्रमाणे 375 पेट्यातील एकूण सफरचंद किती? सरळ सरळ आहे, एकावरून एका पेटीतले सफरचंदाची संख्या दिलेली आहे आणि 375 पेट्यातील सफरचंदाची संख्या काढायची म्हणजे गुणाकार. म्हणजे काय करणार तुम्ही? 375 गुणिले 24. 24चा पाढा येत असेल तर ठीक आहे, नसेल तर 4 न. बघा, 4 पंचे 20, हातचे 2, 4 7 28 आणि 2 30, हातचे 3, 4 3 12 आणि 3 15, दशक न गुणतोय म्हणून 0, 5 2 10ला 0, हातचाला 1 7 बेसती 14 आणि 1 15, हातचाला 1, बेत्रिक 6 आणि 1 7. करूयात बेरीज याची. 0 0 5 आणि 5 10ला 0, हातचाला 1, 7 1 8 आणि हातचा 1 9. किती सफरचंद असतील? किती सफरचंद असतील 375 पेट्यामध्ये? 9000. कुठं आहे असं 9000? पर्याय क्रमांक 3. काही अडचण आहे का याच्यामध्ये? हा, तुम्ही त्रैराशिकनं पण लिहू शकता, तुम्ही त्रैराशिकनं पण लिहू शकता. कसं लिहू शकता तुम्ही त्रैराशिकनं? हे बघा, त्रैराशिक लिहिताना पेटी आणि इकडे लिहायचं सफरचंद, बरोबर? मग एक पेटी, त्याच्यात किती सफरचंद आहेत? 24. एक पेटी 24 सफरचंद. तर आपल्याला किती 375 पेट्या किती सफरचंद असं लिहिलं तरी तुमचं उत्तर येणार आहे.
लक्षात आलं का? हे काय तिरकस गुणाकार होणार. सफरचंद बरोबर, सफरचंद बरोबर आपल्याला काय करावं लागेल? तिरकस गुणाकार 375 गुणिले 24 आणि हे छेद 1, हे काय मग 375 गुणिले 24 केलेलं आहे आपण, उत्तर येणार आहे 9000. आलं लक्षात? ओके. 74वा प्रश्न आहे बघा, आकृतीतील आयतांची संख्या किती? नीट लक्षात घ्या. आता आपल्याला आयतांची संख्या सांगितलेली आहे. आता याच्यामध्ये आपण आयत आणि चौरस कसे काढतात हे पाहिलेलं आहे. आणखी एकदा मी सांगतो आज, आत्ता याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे 75 प्रश्न झाल्यानंतर. पण नीट लक्षात घ्या, इथं मात्र आयताची संख्या आपण कसं मोजतो तर अगोदर खालची आकृती नाही असा गृहीत धरा तुम्ही, आणि इथं 1 2 3 असं क्रम टाका आणि यांची बेरीज करा. 2 3 3 आणि 3 6 येत आहे या ठिकाणी वरच्या भागामध्ये. खाली पण आपण तसं करू शकतो, 1 2 3, बरोबर. मग इथं काय आहे, इथं पण 6 आयत आहेत, सगळ्यांची बेरीज 6 आणि 6 12 झाली. आता राहिले काय तर नीट नीट लक्ष द्या. हा आता उभ्यामध्ये राहिला ना, उभ्यामध्ये, बरोबर. उभ्यामध्ये किती राहिले पहा, नीट लक्षात घ्या. आता हा तर आयत घेतलेला आहे आपण, हा तो नाही घ्यायचा, पण इथून हा एक आयत होतोय, बरोबर, एक झाला. लक्षात येतो? हे बघा मी दाखवतोय, हा एक झाला. त्यानंतर इथून खालचा हा 2 झाला आणि हा सगळ्यात मोठा हा एक 3 झाला. म्हणजे बघा 6 6 आणि इथले तयार होणारे 3, 6 आणि 6 12 आणि 3 15. मग किती आयत तयार होतात? 15. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 आलं लक्षात? यानंतर या प्रश्नपत्रिकेतला सर्वात शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 75. पण बघा हा प्रश्न तसा महत्त्वाचाच आहे. कधी परिमिती विचारली जाईल, कधी क्षेत्रफळ विचारलं जाईल बाजू देऊन, कधी बाजू काढायला लावली जाईल. प्रश्न वाचल्याबरोबर आपण थोडंसं लक्षात घ्यायचं की एका चौरस आकृती मैदानाची एक बाजू 17 मीटर आहे. पटकन चौरस काढून घ्यायचा. आकृती काढली का बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. 17 मीटर आहे म्हणजे सर्वच 17 आहेत, चौरस आकार आहे म्हणजे लांबीचे आहे. तर त्या मैदानाचे क्षेत्रफळ विचारले बघा, क्षेत्रफळ मग आपल्याला माहित आहे मैदान असो शेत असो काय असो, चौरस आकृती म्हणलं की काय होणार आहे, चौरसाचे क्षेत्रफळ, मैदानाचे क्षेत्रफळ काढायचं आहे आपल्याला. तर कसं काढू शकतो आपण? सूत्र तेच. काय चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र? तर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. मग बाजू किती दिलेली आहे आपल्याला? 17. 17चा वर्ग सगळ्यांना माहीत आहे, 289 आहे 17चा वर्ग. आणि एकक काय येत असतं आपल्याला? जे एकक दिलेलं आहे परिमाण त्याला चौरस लावायचं क्षेत्रफळ, चौरस मीटर. हे बघा, काही जण काय करतील, 17 17 17 आणि 17, 17 चौक 68, काही इथं पर्याय, पण ती परिमिती झाली ना. आपल्याला काय विचारलंय? क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ बाजूचा वर्ग काय येणार आहे? 289, 289 चौरस मीटर. पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात तुमच्या? पर्याय क्रमांक 4 लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. हे 75 प्रश्न पाहिल्यानंतर आपल्याला थोडंसं चौरस आणि चौकोन मोजणे या गोष्टी पण कळाल्या पाहिजेत. असा प्रश्न बुद्धिमत्ते मध्ये पण विचारला जातो आणि गणितात पण विचारला जातो. आता बघा, चौरस मोजायचे तर चौरस मोजण्यासाठी काय करायचं आणि चौकोन, मी याच्यामधले चौकोन पण मोजून दाखवणार आहे आणि चौरस पण. आता त्याचे मी तुम्हाला याच्या अगोदर शिकवलेलंच आहे, पण आता फक्त ट्रिकनं सांगतो. हे बघा, इथं चौरस मोजायचे, तर आपण चौरसांची संख्या पहिल्या आकृतीतील चौरस बघूयात किती आहेत ते. कसं करायचं तर 1 2 आडवे जेवढे रेखाने असतील तेवढे क्रमांक टाकायचे, 1 2 3 4 काय असतील ते दोनच आहेत. आणि उभे पण टाकूयात, 1 तर ऑलरेडी 2. आता चौरस कशी काढत असतो आपण? तुम्हाला माहित आहे चौरसाची संख्या काय करतो, उभ्या रकान्यातील खालचा सगळ्यात शेवटचा अंक आणि आडव्या रकान्यातील सगळ्यात उजवीकडचा अंक इथून जोड्या लावायला सुरुवात करतो. म्हणजे 2 आणि 2ची जोडी लावायची, 2 गुणिले 2 बरोबर किती झाले? 4. बरोबर किती झाले? 4. आणि आता बघा, त्यानंतर राहिलेला उर्वरित राहिलेला अंक ज्याला जोडीच मिळाली नाही तो काय? 1, त्याच्यामध्ये 1 मिळवायचं म्हणजे 5. या ठिकाणी चौरस किती आहेत? 5. मोजून दाखवायचे तरी 1 2 3 4 आणि हा मोठा 5. आता परत परत मोठी आकृती झाली की मोजणं शक्य होत नाही, त्यामुळं या पद्धतीनं सोडवायचं. आता बघा आयत, आयत नाही आपण घेतले इथं, आपण चौकोन घेतोय. चौकोन, चौकोन बघूयात. चौकोनाची संख्या काढायची आपल्याला. तर चौकोन कसं काढणार? तर इथं यामध्येच बघा आता काय करायचं आहे, अशाच पद्धतीने 1 2 आणि 1 2 अशा पद्धतीनेच टाकायचं आहे. पण आता मात्र काय करायचं, आडव्यांची सगळ्याची बेरीज 1 आणि असं लिहू का, 1 अधिक 2, काय गरज आहे आपल्याला, 1 आणि 2 3, आणि उभ्यांची सगळ्याची बेरीज 1 आणि 2 इथं पण 3. आणि आता काय होतंय, जी बेरीज आली का त्यांचा गुणाकार म्हणजे 3 गुणिले 3 बरोबर 9 चौकोन आहेत तिथं. किती आहेत? 9 चौकोन. बघा दिसतायत का? नाही, पण आहेत. किती चौकोन आहेत तिथं? 9. पण आहे चौरस मात्र किती आहेत? 5. आता दुसऱ्या आकृतीचा विचार करूयात. जरी तुम्हाला हे थोडंसं लहान मोठं दिसत असेल तरी हे सगळे चौकोन आहेत असा गृहीत धरा. आणि आता पहा चौरस मोजूयात आपण. अगोदर चौरसांची संख्या काढूयात. चौरस बरोबर. आता बघा काय सांगितलं मी, 1 2 3 4 असे क्रम टाकून घ्यायचे, क्रमांक टाकायचे आणि उभे पण. 1 तर ऑलरेडी 2 3. आता आपल्याला अगोदर चौरस काढायचे. चौरस म्हटलं की काय म्हटलं, उजवीकडचा सगळ्यात शेवटचा अंक आणि उभ्यातला सगळ्यात खालचा अंक यांची जोडी लावून घ्या. घेतली आपण जोडी 3 आणि 4ची. 3 गुणिले 4 बरोबर 12. त्यानंतर जोडी कशाची कशाची लागेल, 2 आणि 3ची, म्हणजेच 2 गुणिले 3 बरोबर 6. आता लागते का जोडी? नाही लागत. 2 आणि 3 झाले, हे 1 आणि 2 एकाच बाजूला राहिले, आडवेच राहिले ना ते, उभ्यातला अंकच नाही आपल्याकडं. मग जोडी न लावता आता काय करायचं, जो सगळ्यात मोठा राहिलेला आहे शिल्लक ते घ्यायचं. शिल्लक इथे एकच राहिलं होतं म्हणून एकच घेतलं होतं. आता मात्र सगळ्यात मोठं काय राहिलेलं आहे 2, म्हणून त्याच्यामध्ये 2 मिळवायचं. आणि मग आता बघा बरं काय बेरीज येईल, 12 6 18 2 20, म्हणजे चौरस किती होणार आहेत, 20 होणार आहेत त्या ठिकाणी. पण आता चौकोन किती होतील पहा. चौकोन, चौकोन, चौकोनला पण तीच, आपण इथं काय लिहिलेलं आहे, 1 2 3 4, मग 4 पर्यंतच्या सगळ्यांची बेरीज 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 10, हे आलं इथं 10 सगळी बेरीज.
उभी 1 2 3 झाले, 3 आणि 3 6, म्हणजे इथं आलं 6. आणि या दोन्हींचा गुणाकार 10 गुणिले 6 बरोबर 60 चौकोन या ठिकाणी आहेत. आलं लक्षात? फक्त चौकोन. कधी कधी प्रश्न कसा येतो आपल्याला, दिलेल्या आकृतीत चौकोनापेक्षा चौरसांची संख्या कितीने कमी अथवा जास्त आहे, किंवा चौकोनाची संख्या कितीने जास्त आहे, चौरसाची संख्या कितीने कमी आहे, चौरस व चौकोन यांच्यातील तयार होणाऱ्या चौरस व चौकोनाच्या संख्येतील फरक किती. मग आपल्याला ते दोन्ही पण समजलं पाहिजे एकाच वेळी. आलं लक्षात? मग आता आपण आणखी एक आकृती काढून पाहूयात. आता का तुम्ही बघा बरं प्रयत्न करून, या आकृतीमध्ये चौरस किती आहेत आणि चौकोन किती आहेत. चला सोडवा बरं. चला मी पण सोडवायला सुरुवात करतो. तुमचा अगोदर आलं तर अगोदर उत्तर पाठवा, ऑप्शन नाही, स्वतः सोडवायचं आहे, पर्याय नाही. अगोदर चौरस, चौरसांची संख्या काढूयात. बघा चौरस 1 2 3 4 5 6 7 8, काही पण असो किती पण असो, 2 3. आता जोडी कशाची लागणार आहे? 3 आणि 8, म्हणजे 3 गुणिले 8 बरोबर 24. त्यानंतर जोडी 2 आणि 7, म्हणजे 2 गुणिले 7 बरोबर 7 दुनी 14. आता जोडीने लागणाऱ्यामध्ये सगळ्यात मोठा काय राहिला आहे अंक? हे बघा, हे संपलेले आहेत, हे आणि हे. मग कोणता राहिला? सगळ्यात मोठा 6, म्हणून त्याच्यामध्ये 6 मिळवा. आणि एकूण बघा किती येतात ते, 4 आणि 4 8 आणि 6 14ला 4, हातच्याले 1, 2 आणि 2 4. इथं चौरसांची संख्या किती आहे? 44. किती आहे? आलं का तुमचं पण उत्तर? आणि आता बघूयात चौकोनांची संख्या. चौकोनांची संख्या पाहत असताना काय करायचं सांगितलं मी, इथपर्यंतची बेरीज आडवी, 8पर्यंतच्या संख्येची बेरीज कशी काढत असतात तुम्हाला माहीत आहे. कसं काढतात? 8 गुणिले त्याच्या पुढची संख्या 9 भागिले 2, सोप्या पद्धतीनं. बे एक बे, बेचोक 8, 9 चोक 36 करून बघा, 36 बेरीज असणार आहे ती. म्हणजे ही बेरीज आली 36. आता उभी बेरीज तर सरळ सरळ आहे 6, मग यांचा गुणाकार 36 गुणिले 6, करून बघा गुणाकार. साय साय 36, हातच्याले 3, साय त्रिक 18 आणि 3 21, 216 चौकोन आहे त्याच्यामध्ये. किती चौकोन आहेत? 216. मग तुम्ही चौकोन आणि चौरस यावरचा प्रश्न चुकू नका. तर याच गोष्टी लक्षात ठेवा, चौरस मोजणे, चौरस आणि आयत. आयत म्हटलं काय, त्यानंतर चौकोन म्हटलं काय, आयत आयत आकृती असणार, तिथं चौरस आकार आहे. आयत म्हटल्यानंतर आयत आकृती असणार, एवढाच फरक. बाकी आयत आकृती जर आकार दिला तर मग मात्र तिथं चौरस मोजता येतील का? नाही मोजता येणार. आता उदाहरणार्थ बघा, आपण आयत मोजणीचं पण घेऊयात. यामध्ये आपल्याला आता आणखी दोन आकृती आपण या ठिकाणी घेतल्यात. आता मात्र आयत आहेत, हे चौरस नाहीत. मग आपल्याला आयत मोजायचेत, आयत किती आहेत ते. तर आयत जरी मोजायचे असले तरी चौकोन मोजण्याची जी ट्रिक आहे, चौकोन म्हटलं बरं का, चौरस नाही, चौकोन, चौकोन आणि चौरस फरक आहे. इथं पण 1 2 3 काही अडचण नाही, आणि इथं 2, मग बरोबर बेरीज 6, याची बेरीज 3, 6 गुणिले 3 18 आयत आहेत. या आकृतीत किती? 18 आयत आहेत. तुम्ही म्हणाल सर चौकोन आणि आयत सेम आहे, तर ते बरोबर आहे, कारण चौकोन आणि आयत, आयत हा चौकोनाचा प्रकार आहेच ना. चौरस म्हटलं की सर्व बाजू सारखे असावे लागतात म्हणून कमी येतात, बरोबर. आयत आणि चौकोन सारखंच. आता या आकृतीतील काढा बरं, आकृतीतील आयत. तर बघा 1 2 3 2 3 4 आणि 5. असं काही नाही, तुमचा एक गैरसमज व्हायचा, आडवे जास्त असतात आणि उभे कमी असतात, काही नाही, असं काही नाही. उभे जास्त असू शकतात, आडवे जास्त असू शकतात, दोन्ही समान असू शकतात, काही पण असलं तर. इथं बेरीज येणार आहे 6, उभी बेरीज येणार आहे 5 पर्यंतच्या संख्येची बेरीज म्हणजे 15. आणि आता आपण बघूयात आयतांची संख्या किती आहेत, बरोबर 15 गुणिले 6, 15 सख 90. किती आयत आहेत त्या ठिकाणी? 90. तर आज आपण त्या 5 प्रश्नाबरोबरच चौरस, चौकोन, आयत अशा विशिष्ट पद्धतीमध्ये दिल्यानंतर कसे मोजायचे हे पण पाहिलंय. आता आणखी वेगळ्या पद्धतीनं उदाहरणं यावर येऊ शकतात, ते आपण पुढे पाहूयात. धन्यवाद.